गावरानी जोडीचा व्यवहार चालू आहे. मित्रांनो बघू शकता, आज आपण चाळीसगाव येथे आलेलो आहे आणि अन्वर सेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे आणि ही गावरान जोडी आहे. या जोडीचा व्यवहार चालू आहे. आता बघूया आपण.
पन्नास एकावन्नला मागू राहिले दादा.
पन्नास एकावन्नला मागताय, सत्तर हजार सांगितलेले आहे.
आपण सत्तर हजार सांगितलेले. हे हे आपले बेलखेड्याचे.
बेल खेळायचे का?
हा, आणि व्यवहार एकदम जवळ आहे, करून टाकू आपण.
बरोबर.
पा दात पा,
मित्रांनो बघू शकता, गावरान जोडी आहे. कामाची फुल गॅरंटी सेट,
काही हरकत नाही.
कामाची गॅरंटी फुल, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. हा, कामाची गॅरंटी आहे.
बरं,
बादा तिकडे माग. बरं बोला, काय म्हणता बोला पटापट. बरं कवडाले दादा, देवाना कवडाले जाऊ दे, बोल बरं. तुम्ही लिहा फक्त बैल, बाकीने बोलली तर काय फायदा. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. जो कमी मागतो ना तोच घेतो. पन्नास एकावन्नला मागू राहिले आणि फायनल आपण सांगितले पासष्ट हजार.
पन्नास एकावन्नला मागताय,
काय म्हणता भूषण दादा, या पुढं.
पासष्ट हजार,
नाही हो, हे गावरानी बैल मिळणार आहे का? घ्या पुढे, घ्या घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे घ्या.
पंचावन्न करा भूषण दादा. बैल द्या फक्त बैल. हा दगडावर बैल आहेत.
हरी, हाय. या इकडं. एकावन्न बावन्न हजार रुपये लागलेले, फायनल बावन्न लागलेले, आपण पासष्ट सांगितलेले.
बावन्न हजार लागले,
हा बरं काय बोलता दादा? पंचावन्न लागले, पंचावन्न.
पंचावन्न हजार.
बरं त्रेसष्ट, बासष्ट. बरं केवढा घेता? फसले का बोलून? पंचावन्न हजारला मागताय, फायनल त्रेसष्ट सांगितलेले. आपण कमी जास्त करून देणार आहे.
बरोबर
बघा आता त्यांचा सल्ला चालू आहे, काय होतं तर थोडा ब्रेक आहे व्यवहाराला, कमी मागणारच घेतो.
बरोबर.
चाळीसगाव चाळीसगाव.
सारखे बघा आता दुसरी थोडी या चला दादा, बोला बरं. हे का? नमस्कार.